ही स्टोरी आहे एका आर्मीच्या माणसाची.
हं.
ते कॅप्टन होते आणि त्यांना हार्ट अटॅक येऊन गेला होता.
बरं.
त्यांच्या आईने आम्हाला बोलवलं होतं की बाबा तुम्ही या आणि थोडंसं हिलिंग वगैरे द्या.
हं.
ते सर समोर बसले होते, मी इथे बसलो आणि मेडिटेशन करत असताना मला जाणवलं की दोन एनर्जीज आहेत. मी म्हटलं दुसरी एनर्जी कुठली आहे ही? जेव्हा त्या एनर्जीबरोबर कम्युनिकेट करायला बघितलं मी, तर ती एनर्जी म्हणाली मला की ती आता ह्याच्या पाठीवरती अशी बसली होती. बाजारात असताना दोन जण आले बाईकवरनं आणि त्यांनी गोळ्या झाडल्या.
अच्छा.
तर मला गोळ्या लागल्या आहेत, माझ्या बायकोला तर लागल्या आहेत आणि माझ्या कुत्र्याला पण लागल्या आहेत. तुम्ही तर आता हॉस्पिटलला नाही, तुम्ही ऑलरेडी गेलेला आहात. नाही, मी गेलो नाहीये, माझा जीव आहे अजून, मी जिवंत आहे.
हो.
एक गोष्ट मात्र आहे ती खरी, मला ना इथे शोल्डर्सवरती ना खूप जास्त दुखतं आणि पाठ खूप जास्त दुखते माझी. माझ्याशी बोला ना, मी इथे आहे, मी तुमच्याशी बोलायचं आहे.
We know that feeling sometimes. Yeah.
मला काहीच फील नाही होते, मला तुमचा आवाज येत नाही, दिसत नाही, कसं बोलू मी तुमच्याशी? त्यांची बायको आली की तुम्ही हे जे सांगितलं ना हे असंच झालेलं आहे. हे सकाळी मॉर्निंग वॉकला गेले होते, ते दोन जण आले.
बापरे! नमस्कार मित्रांनो, cutting by meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या पॉडकास्टवर इंडियन पॅरानॉर्मल टीमचे सदस्य अक्षय दादा इथं आलेत. दादा, तुझ्या मनापासून खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
मागच्या दोन पॉडकास्टमध्ये आपण जे अनुभव शेअर केले ते खूप भारी होते आणि तसेच अनुभव या एपिसोडमध्ये सुद्धा तुझ्याकडनं आम्हाला ऐकायचे आहेत. तर आज काय सांगणार आहेस?
शुअर. सो आज एक अनुभव असा सांगणार आहे जो लोकांना कदाचित बिलीव्ह नाही होणार, पण ज्यांच्याबरोबर झालंय त्यांना माहिती आहे की ही त्यांची कहाणी आहे आणि ही कितपत खरी आहे.
हम्म. हम्म.
ही स्टोरी आहे एका आर्मीच्या माणसाची.
हम्म.
ते कॅप्टन होते आणि त्यांना हार्ट अटॅक येऊन गेला होता.
बर. अच्छा.
त्यांचा हार्ट अपग्रेडेशनचं इश्यू होता.
हम्म.
म्हणजे त्यांना सांगितलं होतं की हार्ट अपग्रेड करा, मग तुम्हाला वरची रँक देतो वगैरे असं काहीतरी होतं. त्यांच्या आईने आम्हाला बोलवलं होतं की बाबा तुम्ही या आणि थोडंसं हिलिंग वगैरे द्या, रेकी वगैरे करा, म्हणजे ते दुःख आहे, पेन आहे, ते जरा सबसाईड होईल, जरा कमी वाटेल त्यांना.
हम्म. कमी वाटेल. हो.
म्हटलं ठीक, आपण ट्राय तरी करूयात ना, जेवढं होतं तेवढं आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं आपण त्याला प्रयत्न करू आणि हे करू.
आणि हे पुण्यातलं होतं का बाहेरचं होतं?
मी पुण्यातलंच आहे.
ओके.
मी गेलो होतो तिथे फक्त हिलिंगसाठी म्हणून. ते सर समोर बसले होते, मी इथे बसलो आणि मेडिटेशन करत असताना मला जाणवलं की दोन एनर्जीज आहेत. एक ती सरांची एनर्जी आहे आणि आणखीन एक एनर्जी आहे. म्हटलं दुसरी एनर्जी कुठली आहे ही जी मला फील होते. जेव्हा त्या एनर्जीबरोबर कम्युनिकेट करायला बघितलं मी, तर ती एनर्जी म्हणाली मला की ती आता ह्याच्या पाठीवरती अशी बसली होती.
ओके.
अशी मला फील झाली की ही पाठीवरती अशी चिटकून बसली आहे,
विक्रम बेताळ सर.
विक्रम वेताळसारखी अशी पाठीवरती चिटकून बसली. माझा इमिजिएट थॉट होता की बाबा ते आता आर्मीमध्ये आहेत, J&Kमध्ये पोस्टिंग असते आणि इथे सगळं असतं, युजली असू शकतं काही की कोणाला फाईटच्या ह्याच्यात ते उचलून कॅरी करतायत आणि हे ते असेल पॉसिबल. सो म्हटलं की तुम्ही सांगाल का कोण आहात तुम्ही, काय झालंय? तर त्या एनर्जीने जे कम्युनिकेशन्स केले तर ती म्हणाले की मी सकाळी जात होतो माझ्या बायकोबरोबर आणि माझ्या एका छोट्या कुत्र्याबरोबर. बाजारात असताना दोन जण आले बाईकवरनं आणि त्यांनी गोळ्या झाडल्या.
अच्छा.
तर मला गोळ्या लागल्या आहेत, माझ्या बायकोला तर लागल्या आहेत आणि माझ्या कुत्र्याला पण लागल्या आहेत. माझ्यात जीव आहे, माझी बायको गेली, माझा कुत्रा गेला, माझ्यात थोडासा जीव आहे म्हणून आता हे मला हॉस्पिटलला नेत आहेत.
म्हणजे कर्नल ते.
हां, ते आर्मीचे ऑफिसर जे होते कॅप्टन, ते मला नेत आहेत हॉस्पिटलला, म्हणून मी थांबलोय हॉस्पिटलला न्यायच्यासाठी. म्हटलं हॉस्पिटलला न्यायला थांबलायत, पण तुम्ही तर आता हॉस्पिटलला नाही, तुम्ही ऑलरेडी गेलेला आहात. नाही, मी गेलो नाही आहे, माझ्यात जीव आहे अजून, मी जिवंत आहे.
हां, हां.
हे मला हॉस्पिटलला नेत आहेत कारण मी जिवंत आहे. माझ्या कुत्र्याला लागली गोळी, ते गेला, माझी बायको पण गेली आहे. त्याचं तुम्हाला काय वाटतं? वाईट वाटतं मला, खूप वाईट वाटतं, ते दोघं गेले, मी जिवंत राहिलो एकटा. मग मी पण जायला पाहिजे होतं, पण मी जिवंत राहिलो, पण ठीक आहे, हे मला नेत आहेत, आता मी थांबतो ह्यांच्यासाठी. आणि हे पाठीवरती चढून बसले होते.
अच्छा.
आणि मी उघडले डोळे, म्हटलं की असं असा माणूस दिसतोय की तो म्हणतोय तुम्ही मार्केटमध्ये होता, त्याला गोळी लागली, कुत्र्याला गोळी लागली, बायकोला गोळी लागली आणि त्यांनी तुम्ही त्याला पाठीवरती घेऊन हॉस्पिटलला नेतायत असं म्हणतायत.
हां.
तर असं काही झालेलं तुम्हाला काही आठवत आहे का? तर मला काय असं काही आठवत नाही बाबा, अशा काही गोष्टी मला I don't recollect any of this happening at all.
म्हटलं ठीक आहे. म्हटलं कदाचित आपलं कधी कधी मेडिटेशनच्या ह्याच्यात आणि ह्याच्यात माइंड पण काहीतरी ट्रिक्स प्ले करतं ना आपल्याला.
ट्रिक्स प्ले करा. हां, अगदी.
स्पिरिच्युअली असलो आपण कितीही स्ट्रॉंग तरी कधी कधी रियालिटी आणि माइंडमधले जे स्टोरीज आहेत हे डिफरन्शिएट करायला कधी कधी डिफिकल्टी येते.
अगदी, अगदी.
म्हटलं झालं असेल कदाचित माझ्याकडनं, ठीक आहे, पण ही एनर्जी दिसते ऑर what ever, माझ्यातर्फे मी क्लेन्झिंग करतो त्याचं. म्हटलं ठीक आहे सर, पण हे असं आहे. पण ते म्हणे की एक गोष्ट मात्र आहे ती खरी, मला ना इथे शोल्डर्सवरती ना खूप जास्त दुखतं आणि पाठ खूप जास्त दुखते माझी.
हां.
म्हटलं हे असेल तर there is a possibility की मी जे बघितले ते खरं आहे. आता ती स्टोरी जी मी सांगतोय ती कितपत खरी आहे काय आहे माहिती नाही, बट एनर्जी दिसली आहे तिथपर्यंत तरी चला हे कळालंय आपल्याला की ठीक आहे, हे बरोबर आहे.
काहीतरी वजन आहे पाठीत. हां, हां.
बसलो, त्या एनर्जीला कम्युनिकेट केलं की बाबा असं ते गेलेलं आहेस तू, इतके वर्ष झाले आहेत इथे, आता तो घरी आलेला आहे, तो आजूबाजूला बघ, सगळं त्याचं घर आहे, तो हॉस्पिटलला नेत असतं, तुझ्या जीव असता तर तुला हॉस्पिटलला नेलं असतं, तर तिथे नाही आहेस तू, तू ऑलरेडी गेलेला आहेस. आता ह्याच्या पुढे जर तुला पुढे जायचं असेल, वाढायचं असेल आणि परत इथे यायचं असेल तर तुला लाईफ घ्यायला लागेल दुसरी. त्यासाठी आता मी तुला एक व्हाईट लाईट बोलवतो आहे, तर व्हाईट लाईटमध्ये तू जा, प्रवेश कर आणि तू परत येऊ शकतोस छान लाईफ घेऊन वगैरे. आणि वरती गेलास तर तुझी बायको आणि तुझं कुत्रा दोघंही तुझी वाट बघत असतील, तू त्यांच्यासाठी म्हणून जा परत.
हां.
तर ठीक आहे म्हणाला. आणि मग ते कम्युनिकेट करून त्याला सोडवलं.
हो.
सोडवल्यानंतर ह्याची पाठ दुखायचं वगैरे एकदम गॉन, इमिजिएट नेक्स्ट मोमेंट.
बंद झालं.
तो म्हणाला, पाठ एकदम हलकी वाटते मला खूप वर्षांनंतर, म्हणजे असं वेगळं वाटतंय पाठीला, असं काहीतरी म्हणजे माहीत नाही, फार वेगळं वाटतंय, म्हणजे असं लाईट वाटते पाठ. म्हटलं हे असं असं तर मला दिसलं होतं की I don't recollect any of that happening at all, to be honest, मला काहीच आठवत नाही असं काही झालं. तर ठीक आहे सर, मे बी त्या स्पिरिटचं काहीतरी असेल, दुसरीकडनं आलं असेल तिथे वगैरे. तर ठीक आहे म्हटलं आणि मी बसलो होतो. सर आत गेले, त्यांच्या बायकोला सांगितलं की असं असं झालं म्हणून. त्यांची बायको आली की तुम्ही हे जे सांगितलं ना हे असंच झालेलं आहे. हे सकाळी मॉर्निंग वॉकला गेले होते, ते दोन जण आले, गोळ्या झाडल्या, त्या कुत्र्याला लागलं, पॉमरेनियन होतं त्याला लागलं, त्यांची बायको होती त्या माणसाची, तिला लागलं, तर दोघंही तिथेच गेले.
बापरे!
ह्याच्यात थोडंसं हे होतं, त्यामुळे ह्यांनी त्याला पाठीवरती घेतलं आणि हॉस्पिटलला पळाले. But over there he was declared dead on arrival.
Okay. आणि हे कुठं J&Kला झालं होतं का? का?
I think so J&K वगैरे त्या साईडलाच असेल कुठे, मला एक्झॅक्ट आठवत नाही की कुठली एक्झॅक्टली स्टोरी होती, but looks like J&K only असेल ते.
ओके. हं.
तेव्हा की मला आठवतंय हे असं झालेलं, कारण ते परत घरी येऊन मला सांगत होते, कारण अख्खं रक्त वगैरे लागलं होतं, मग त्यांनी मला ती सांगितलेली गोष्ट मला आठवते, हे असं त्यांच्याबरोबर झालेलं.
हं.
सो त्यांच्या बायकोने येऊन ते व्हॅलिडेशन दिलं की तू जी स्टोरी सांगितली ती बरोबर आहे.
बरोबर आहे.
आणि ते झाल्यानंतर मग सगळं उलगडलं की त्या माणसाचं जे पेन आहे, तो जे पेन धरून बसलाय की माझी बायको गेली, माझा कुत्रा गेलाय, हे जे पेन आहे खूप एवढं स्ट्रॉंग आणि इंटेन्स होतं आणि ह्यांच्या बरोबर होतं की ते ह्यांच्या हार्टवरती अफेक्ट करत होतं. कॉन्स्टंट होतं ना ते बाजूला ती एनर्जी, ते इमोशन्स.
आणि ती एंटिटी त्या पेनमध्ये राहून विसरून गेली की आपण जिवंत होतो असं.
एक्झॅक्टली. आणि ते इमोशन्स इतके स्ट्रॉंग होते ना त्या एंटिटीचे की ते ह्यांच्या हार्टवरती अफेक्ट करत होते ते.
बापरे.
ते झाल्यानंतर मंडेला चेकअपला गेले, सगळं केलं आणि चेकअप झाल्यानंतर इथेच पुण्यात चेकअप झाला. तर डॉक्टर म्हणाले की तुमची हार्ट अटॅकची हिस्ट्री अशी काही वाटत नाही आत्ता करंट हार्ट सिच्युएशन बघून. की नाही, माझी हिस्ट्री आहे, this is from the army medical आहे की असं असं हिस्ट्री आहे आणि हे सगळं करायचं आहे. पण हे सगळं आम्हाला मान्य आहे, पण तुमचं जे हार्ट आत्ता आहे it shows no history of any heart attack. म्हणजे तसे काही जे tissues break or whatever happens जे होतं तसं काही हे दिसत नाही.
हो.
त्यामुळे उगाच काही आम्ही सर्जरी करणार नाही, आम्ही हवं तर तुम्हाला क्लिअरन्स लेटर लिहून देतो which you can submit to the army.
क्या बात आहे.
तर
म्हणजे त्या गोष्टीचा इम्पॅक्ट होता इतक्या वर्षापासूनचा त्यांचं ते.
ते क्लिअर झालं, त्यांना सर्जरी लागली नाही.
ग्रेट.
त्यानंतर मग त्यांनी कॉल करून सांगितलं की असं असं झालं, मला सर्जरी लागली नाही आहे, I am going back to my posting in Rajasthan something.
Great. त्या आईचे आभार, त्यांचा आईचे आभार, ते त्यांनी तुम्हाला कॉल केला आणि तुमच्याकडनं ते हे करून घेतलं.
पण हां, अगदी. आणि I am very happy that I could do something for those people.
nation या जे जे आपल्यासाठी हे करतात, काम करतात, आर्मीसाठी आपली काहीतरी मदत करता आली आपल्याला आर्मी Officer.
Exactly. Exactly. आणि काही मदत असेल, कसंही असेल तरी आपण ते तेवढं करतोच. आणि इंडियन पॅरानॉर्मल टीम हे इंडियन असल्यामुळे ते इंडियन आर्मीसाठी नेहमीच रेडी असतं.
हां, ते इंडियन टीमसाठी, इंडियन आर्मीसाठी. या, ॲब्सोल्युटली. एकदम एकदम भारी. किती सुंदर अनुभव होता. म्हणजे सुंदर नाही म्हणता येणार, सॉरी, बट किती आता याला काय <laughs> सुंदर पण होतं, पण ते एक जो माणूस बसलाय तो पण प्रेमाखातीर बसलाय, कारण तो त्या एक्स्ट्रीम इमोशन मध्ये अडकलाय.
<laughs> Exactly. Exactly.
आणि जो माणूस सफर करतोय तो इंडियन आर्मीचा माणूस आहे. ॲट the end त्यालाही मुक्ती मिळाली आणि यांनाही मुक्ती मिळाली आणि दोघं आपल्या आपल्या कामात आता पुढे सरकले, ॲटलिस्ट जे Stuck झाले होते.
Exactly.
So that is, it's all about the communications ज्या पद्धतीने.
Exactly. It is all about communication, how you communicate. आणि तुम्ही म्हणजे ती एम्पथी दाखवायला पाहिजे. आणि सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे सगळ्या ठिकाणी ती जर एम्पथी असेल ना, तर जग खूप चांगलं होईल.
लोकांमध्ये ती एम्पथी मेलेली आहे. एम्पथी, एथिक्स हे सगळं मेलेले आहे. त्यामुळे just a request to everyone, just try to increase your empathy आणि एथिक्स वरती काम करा. जग खरंच चांगलं होईल.
आणि चांगल्या कम्युनिकेशनची गरज जी आहे, समजून घेण्याची गरज जी जेवढी माणसांना आहे तेवढीच स्पिरिट एनर्जीला सुद्धा आहे. म्हणजे प्रेमाची भाषा बघा ना, माणसांना समजते, प्राण्यांना समजते, एंटिटीला समजते, इव्हन तो देवाला सुद्धा एकच भाषा येते की प्रेमाने बोला, छान बोला आणि बाकीचे सगळे प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतात.
अगदीच समजते. एक्झॅक्टली.
कारण की कोणाला एकमेकाला कमीपणा दाखवायची तर काही गरज नाही. की साध्या भाषेत बोललं, प्रेमाने आणि मनापासून बोललं तर ते कम्युनिकेशन गेलेल्या माणसापर्यंत सुद्धा पोहोचतं. So that's really good. म्हणजे हा एंटायर सिरीज ऑफ पॉडकास्ट खूप आय ओपनिंग आहे माझ्यासाठी की भूत दिसलं की हे करा, ते तसं नाही. It's all about the proper communication आणि आपण त्यांना कसं हेल्प करू शकतो आणि if they are comfortable, they feel safe, मग ते आपल्याला अप्रोच करतात किंवा आपल्याला रिस्पॉन्ड करतात आणि मग ॲज अ म्हणजे एक प्रोफेशनल माणूस त्यांना मग पुढे वे आउट करण्यासाठी मदत करतो. हे इतकं सिम्पल, साधं, सोपं सोपं म्हणजे ते एक्सपिरियन्समधून येतं.
अगदी.
हे इतकं क्रिटिकल नाही ते, it's practical.
Critical तर नाहीच आहे. बेसिक हे जे एनर्जीज आहेत, आता आपण जसं बोलतोय, आपले वोकल कॉर्ड्स जे आहेत ते व्हायब्रेट होतात आणि त्याच्यामुळे आपले शब्द येतात बाहेर आणि आपण बोलतोय, म्हणजे ती एनर्जी तिथे कन्वर्ट होते.
येतात, येतात. अगदी अगदी.
त्या लोकांकडे ते वोकल कॉर्ड्स नाही आहेत. ते बोलणार कसं आहे तुमच्याशी? तो आवाज केला, खूप एनर्जी लावली, हलका आवाज येऊ शकतो, तो आपल्याला ऐकू येईल हे असंच नाहीये. आणि आपल्या दिवसभरात एवढ्या आवाज असतात, त्यांचा आवाज कुठेतरी दाबला जातो. ते काय बोलतायत, ते आहेत की नाही, म्हणजे लोकांना कळत नाही. आणि तुम्ही फक्त विचार करा, तुम्ही लोकांशी बोलायचा प्रयत्न करताय, जाताय, फिरताय, लोक तुमच्याकडे असं बघतात की म्हणजे नुसतं असं तुम्ही माझ्याकडे बघतात, बोलताय आणि मी नुसतं असं इग्नोर करतोय.
They are just ignore. हां, हां.
तुम्ही खूप हे करून बघताय, माझ्याशी बोला ना, मी इथे आहे, मी तुमच्याशी बोलायचंय.
Yes. We know that feeling sometimes. Yeah.
मला काहीच फील नाही होते, मला तुमचा आवाज येत नाही, दिसत नाही, कसं बोलू मी तुमच्याशी? मग किती वाईट वाटेल.
ते खरंच.
सो ती पण बाजू समजून घ्या की they are going through that phase.
अगदी. yes.
Humans असताना त्यांच्याशी लोक बोलायचे, त्यांचे जवळची लोक तरी त्यांच्याशी बोलायचे, सगळं असायचं.
त्यांना सवय आहे त्या गोष्टीची.
निदान त्यांच्याकडे बघितलं की अक्नॉलेज तरी करायचे की हा बाबा इथे माणूस आहे.
आहे.
आता ते पण नाही.
नाही.
सो किती ते दुःख असेल त्यांच्या ह्याच्यात की बाबा मला कोणी बघू शकत नाही, माझ्याशी कोणी बोलू शकत नाही आणि मी बोललेलं कोणी ऐकू शकत नाही.
सो हे जेव्हा आपण समजतो आणि मग तुम्ही जाऊन इन्व्हेस्टिगेशन करतात ना, तुमचं खरं इन्व्हेस्टिगेशन चांगलं होतं.
Yes. अर्धं काम तिकडेच होतं. ॲब्सोल्युटली. आणि दादा, तुम्ही जे काही काम करतायत ना, ते खरंच खूप ॲप्रिशिएट करण्यासारखे भारी आहे. त्याला डिफाईन बऱ्याच लोकांना करता येत नाही, कारण आपल्याकडे अवेअरनेस नाही आहे. पण आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून आपण त्या अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचू. आणि तुम्हाला असे काही इश्यू असतील तर तुम्ही डेफिनेटली खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. दादा नक्कीच तुम्हाला मदत करतील. आणि असेच पॉडकास्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much for coming. परत आपण भेटूयात आणि अजून काही एक्सपिरियन्स असतील आपले ते लोकांपर्यंत शेअर करूयात.
नक्कीच.
So thank you so much for watching this video, guys. Thank you so much. Thank you दादा.
Thank you.